येवला तालुक्यातील विखरणी येथे श्री खंडूमामा शेलार बहुउद्देशीय ग्रामविकास संस्था संचलित Lakshmi English Medium Public School Vikharni या ठिकाणी नुकतेच शालेय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेफाली भुजबळ होत्या. आत्मा मलिक संस्थेचे संचालक हनुमंत भोंगळे, संपर्क कार्यालय प्रमुख बाळासाहेब लोखंडे, संस्थेचे अध्यक्ष मोहन शेलार, समता परिषद जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे, मकरंद सोनवणे, संतोष खरनार प्रमुख पाहुणे संस्थेचे म्हणून उपस्थित होते.
मोहन बापू शेलार हे नेहमीच इकडे असतात, प्रत्येकाच्या पाठीमागे उभे राहतात आणि आज जे काही इकडे प्रदर्शन घडवलं गेलं हे त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी शाळा देतो तुम्हाला आणि तुम्ही हे प्रदर्शन करा आणि 2 दिवसात हे प्रदर्शन उभं राहिलं. म्हणून परत एकदा त्यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या मिसेसचं कौतुक केलं पाहिजे आणि पूर्णतः या संस्थेचं कौतुक केलं पाहिजे की टीचर्सनी पण सहभाग घेतला आणि हे प्रदर्शन उभं राहिलं. मोहन बापू शेलार.
खरं तर विज्ञान प्रदर्शन ज्यावेळेस संकल्पना समोर आणली की या वर्षाचं कुठं भरवायचं, तिथूनच सुरुवात जर केली तर एक असं लक्षात आलं होतं की मागच्या वर्षी एक अडचण आली होती, त्यावेळेस मकरंद भाऊंनी तो प्रश्न सोडवला होता आणि यावेळेस बापूंनी तो प्रश्न सोडवला. खरं तर माझी एक विनंती आहे, हे प्रदर्शनच मूळ आहे ना माध्यमिक विभागाचं आहे. माध्यमिक विभागानं याच्यामध्ये भाग घेणं जास्त म्हणजे पुढाकार घेणं गरजेचं आहे. परंतु याच्यामध्ये आम्ही सर्वांना सहकार्य करतो असं नाही, कुठल्याच विभागाला सहकार्य करत नाही असं नाही, सगळ्यांना आम्ही सहकार्य करतो. परंतु इथून पुढं मला असं वाटतं या वर्षीपासून एक प्रथा आपण नवीन चालू करावी. पुढच्या वर्षी जे विज्ञान प्रदर्शन होणार आहे ते याच ठिकाणी त्यांना नारळ द्यायचं आणि ती पद्धत सुरू करू, म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी कोण घेणार हे विचारायचीच गरज पडणार नाही, म्हणजे ती सुरुवात होऊन जाईल आणि ते आपण सुरुवात करू.
माध्यमिक गट उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे माध्यमिक विद्यालय धुळगाव. मार्गदर्शक शिक्षक आहेत देवरे DM.
उपकरणाचं नाव आहे जीवाणू संवर्धन. शाळेचं नाव आहे जीप प्राथमिक शाळा गवंडगाव. यानंतर आता आपल्याला उत्सुकता लागली आहे, प्रथम पारितोषिक जात आहे, हा विद्यार्थी जिल्ह्याला जाणार आहे, लक्षात घ्या. याचं उपकरण आहे गॅस डिटेक्टर. शाळेचं नाव
प्रमुख अतिथीमध्ये उपस्थित असलेले मकरंद भाऊ सोनवणे हे बक्षीस जिंकलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
प्रथम क्रमांक जातोय, उपकरणाचं नाव डिव्हिजन पारितोषिक जातोय, उपकरणाचं नाव आहे पाणी अडवा पाणी वापरा. ज्ञानप्रकाश.
यानंतर
यानंतर लगेचच येवला पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष घालून ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पाडला त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होत आहे. तरी कुसाळकर साहेबांनी हा सन्मान स्वीकारावा. सन्मानात देखील.